बायोस्टेक व जानकी ॲग्रो यांचे संयुक्त विद्यमाने चिखलहोड येथे दहा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप. नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालयातील दहावीच्या दहा विद्यार्थ्यांना प्रत्येकी अडीच हजार रुपयाची शिष्यवृत्ती प्रदान. बायोस्टेक इंडिया लिमिटेड व जानकी ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने चिखलहोड येथील कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी अडीच हजार रुपयाची शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण घेता यावे यासाठी गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येत असल्याचे कंपनीच्या वतीने सांगण्यात आले. तसेच या कंपनीचे उत्पादन वापरण्याच्या शेतकऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे चेअरमन संदीप आबा देशमुख, मुख्याध्यापक दीपक वाघ सर, दापूरकर सर, जानकी ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक वैभव भांबरे, बायोस्टेकचे विभागीय व्यवस्थापक चंद्रशेखर पाटील, मार्केटिंग मॅनेजर रुपेश बच्छाव, गणेश अहिरे व उमेश निकम उपस्थित होते. बघूया सविस्तर वृत्तांत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आत्ताच देशमुख सरांनी सूचना मांडली, त्यास मी आपणा सर्वांतर्फे पूर्ण अनुमोदन देतो.
तसेच या कार्यक्रमाला उपस्थित बायोस्टेक इंडिया कमिटीचे अधिकारी की ज्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित साजरा होत आहे, त्यामध्ये चंद्रशेखर पाटील सन्माननीय साहेब टी एम, सन्माननीय रुपेशजी बच्छाव मार्केटिंग मॅनेजर, सन्माननीय गणेशजी आहिरे एफ एम मॅनेजर.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक आपला शालेय विद्यार्थी वैभव भामरे यांनी आपल्या विद्यालयाची जाणीव ठेवली की आपणही काही देणं लागतोय, आपण या विद्यार् विद्यालयाचे विद्यार्थी आहोत, याची संकल्पना ही कायमच त्याच्या मनात होती की कधीतरी काहीतरी असा योग बघत होता तो की मला खूप छान कार्यक्रम आयोजित करायचा आहे किंवा या विद्यालयाला मला काहीतरी द्यायचंय, परंतु तो योग मिळत नव्हता आणि गेल्या दोन उपक्रमांमध्ये ते त्यांनी करून दाखवलं. तर आपल्या विद्यालयाच्या वतीने मी वैभव भामरे यांचं हार्दिक अभिनंदन करतो. बघा, आजच्या कार्यक्रमात उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा, सी एस आर फंडातून अनेक कंपनी ह्या काहीतरी फंड निर्माण करून एक सामाजिक कार्य करत असतात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.